Ratnagiri शहराच्या जवळच असलेल्या भाटे पुलाची ओळख आता निगेटिव्ह होत चालली आहे. रत्नागिरीच्या आसपासची लोकं इथं पर्यटनासाठी येतात, तर काही लोकं या ठिकाणी आपलं जीवन संपवण्यासाठी येतात. ही गोष्ट अतिशय दुर्दैवी आहे, पण गेल्या काही वर्षांमध्ये भाटे पुलाच्या अवतीभोवती आत्महत्या करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. मूळचे राजापूरचे असलेले आणि रत्नागिरीमध्ये प्रॅक्टिस करत असलेले ॲडव्होकेट सौरभ सोहनी यांनी भाटे पुलावरून सोमवारी उडी मारून आत्महत्या केली. या घटनेमुळे रत्नागिरीमध्ये एकच खळबळ माजली आहे. पुलावरून उडी घेण्यापूर्वी त्यांनी आपलं स्टेटस ठेवलं होतं. या स्टेटसमध्ये I quit, माझ्या मृत्यूला फक्त मी जबाबदार आहे, माझी शेवटची इच्छा म्हणून कृपया माझ्या मित्रांची, माझ्या नातेवाईकांची, माझ्या रूममेटची, मी राहत असलेल्या मालकांची अथवा अन्य कोणाचीही कोणतीही चौकशी करू नये ही विनंती, क्षमस्व. हे सौरभ सोहनी यांचे शेवटचे शब्द ठरले. त्यांचं स्टेटस पाहून काही वकील मित्रांनी पोलिसांकडे संपर्क केला. त्यानंतर सौरभ यांना शोधण्याची मोहीम सुरू झाली. रत्नागिरीमध्ये रात्री मुसळधार पाऊस कोसळत होता, त्यातच अंधार असल्यानं पोलिसांच्या हाती काही लागलं नाही. परंतु आज सकाळी म्हणजेच मंगळवारी खडपे वठार इथे त्यांचा मृतदेह आढळून आला. एका वकिलानं अशा प्रकारे आपलं जीवन संपवल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान ॲडव्होकेट सौरभ सोहनी यांनी आपली जीवनयात्रा का संपवली याचं कारण मात्र स्पष्ट होऊ शकलं नाहीये. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.